राजकीय विद्यापीठ अशी कागल तालुक्याची ओळख आहे. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या तालुक्यातील आजवरच्या राजकीय घडामोडी आणि उलथापालथ पाहता या विद्यापीठात आणखीन किती राजकीय अभ्यासक्रम तयार होणार आहेत असा प्रश्न पडतो. मंडलिक, मुश्रीफ, घाटगे या तीन गटांमध्ये सुरू असलेलं राजकारण, त्यातून आजवर फुटलेली अनेकांची डोकी, पोलीस केसेस आणि नेत्यांची प्रत्येक वेळची वेगळी भूमिका हा आता पीएच डीचा विषय होईल. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा कागलमधील गटातटाच्या राजकारणात उलथापालथ झाली. त्यातून सर्वसामान्य कार्यकर्ता अस्वस्थ आहे, तर मंडलिक आणि मुश्रीफ यांच्यातील गंभीर आरोपांमुळे राजकारण कुठं निघालंय असा प्रश्न नागरिकांना पडल्या वाचून राहत नाही.
Kolhapur जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि तीन नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सध्याच्या निवडणुकीमध्ये गटातटाला अधिक महत्त्व येतं. उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी म्हणजे सोमवारी अचानक अदृश्य शक्तीचा प्रभाव दिसून आला आणि कागल तालुक्यातील एकमेकांचे कट्टर वैरी असणारे नामदार हसन मुश्रीफ आणि शाहू उद्योग समूहाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी गळ्यात गळे घातले. ही राजकीय युती अनेकांना अजूनही समजलेली नाही, झेपलेली नाही. या राजकीय युतीच्या हालचाली मुंबई मार्गे कागलपर्यंत आल्या आणि परवाच्या विधानसभा निवडणुकीत ज्यांनी एकमेकांना प्रखर विरोध केला होता तेच हातात हात घालून कार्यकर्त्यांसमोर आले. वास्तविक कागल तालुक्यातील मंडलिक मुश्रीफ आणि घाटगे गटातील राजकीय संघर्ष काही नवीन नाही. प्रारंभीच्या काळात सदाशिवराव मंडलिक आणि राजे विक्रमसिंह घाटगे यांच्यात राजकीय अस्तित्वाची लढाई झाली. तब्बल पंचवीस वर्षाहून अधिक काळ राजे विक्रमसिंह घाटगे यांनी सदाशिवराव मंडलिक यांना टक्कर दिली. पण एका वळणावर विक्रमसिंह घाटगे यांनी मंडलिक यांच्या राजकीय विरोधाची तलवार म्यान केली. विक्रमसिंह घाटगे यांचं निधन झाल्यानंतर कागलच्या राजकारणात त्यांचे सुपुत्र समरजितसिंह घाटगे यांचा उदय झाला. विक्रमसिंह घाटगे यांची राजकीय वाटचाल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी झाली. त्याच पद्धतीनं समरजितसिंह घाटगे यांनी भाजप आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याशी सलगी केली. भाजप सत्तेवर असताना समरजितसिंह घाटगेंनी कमळ हाती घेतलं. त्याचं बक्षीस म्हणून त्यांना म्हाडाचं अध्यक्षपद मिळालं. पण गेल्या विधानसभा निवडणुकीत राजकीय सूत्र फिरली आणि नाईलाजानं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून नामदार मुश्रीफ यांच्या विरोधात कागल विधानसभा निवडणूक लढवली. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मुश्रीफ यांनी दोन्ही वेळा घाटगेंना पराभूत केलं. सध्याच्या कागल नगर परिषद निवडणुकीत सुद्धा हाच संघर्ष दिसत असताना सोमवारी अचानक मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे एकत्र आले. त्यानंतर घाटगे यांनी शाहू विकास आघाडीमार्फत आपले उमेदवार उभे न करण्याचा निर्णय घेतला, तर मुरगुडमध्ये भाजपनं माघार घेतली. या सगळ्या परिस्थितीत मुश्रीफ यांच्याशी जुळवून घेतलेले माजी आमदार संजय बाबा घाटगे यांची चांगलीच गोची झाली. तर माजी खासदार संजय मंडलिक यांनी मात्र थेट मुश्रीफ यांनाच टार्गेट केलं.
नामदार मुश्रीफांकडून मनी आणि मसल पॉवरचा वापर होतोय, शिवाय ईडी कारवाई रोखण्यासाठीच एका नेत्यानं राजकीय तह केला असा आरोप संजय मंडलिक यांनी केलाय.
त्यामध्ये एका नेत्याच्या प्रॉपर्टी कुठं अडकलेली आहे अडकलेली आहे तो विषय आहे आणि दुसरा नेता हा ईडीमध्ये अडकला होता. या दोन्हीतून सुटका व्हावी म्हणून त्यांनी युती केलेली आहे.
त्यानंतर नामदार मुश्रीफ यांनी सुद्धा तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. अकरा वर्षांच्या संघर्षानंतर कागल तालुक्यात शांतता नांदावी यासाठी युती केली असा युक्तिवाद नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला. तर संजय मंडलिक यांनी सांभाळून बोलावं अन्यथा बात दूर तक जाएगी अशा शब्दात नामदार मुश्रीफ यांनी इशारा दिलाय.
संजय मंडलिकांचं अतिशय अज्ञान आहे. ईडीमधून माझी कोर्टातून निर्दोष मुक्तता कधीच झाली नाही. एकही माझी केस आता जवळजवळ कोर्टामध्ये न्यायालयामध्ये नाही. त्यापूर्वी सुद्धा माझ्यावर काही आरोप झालेले नव्हते. त्यामुळे यावेळेला सुटण्याची आवश्यकता साठी हे करण्याची आवश्यकता नव्हती. आता मंडलिक साहेब कुठं आणि संजय मंडलिक कुठं, मंडलिक साहेबांचं काम किती, आता याबद्दल मी संजय मंडलिक यांच्याबद्दल मी अजून बोलायला होतो, बात दूर दूर तक जाएगी. मी काही व्यक्तिगत टीका करणार नाही, कारण त्यांनी आपलं तोंड आवरावं आणि त्यांनी सांभाळून बोलावं अशी माझी त्यांना आजही विनंती आहे.
दुसरीकडे समरजितसिंह घाटगे यांना आगामी लोकसभेची उमेदवारी किंवा विधान परिषदेवर घेतलं जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तर संजय मंडलिक यांना जनतेकडून सहानुभूती मिळेल असा कार्यकर्त्यांचा दावा आहे. या सगळ्या परिस्थितीत सर्वसामान्य नागरिक मात्र अक्षरशः बुचकळ्यात पडलाय. कागल तालुक्यात नेते आपापल्या राजकीय सोयीसाठी भूमिका बदलत आहेत, पण ज्या कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्ष आपल्या नेत्यांशी निष्ठा ठेवून अंगावर केसेस घेतल्या, डोकी फोडून घेतली, त्यांचं काय? वर्षानुवर्ष संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना अचानक भूमिका बदलणं किंवा युटर्न घेणं जमत नाहीये. त्यामुळे या तिन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आणि खदखद आहे. नेते आपली राजकीय सोय बघतात, आम्ही काय करायचं या त्यांच्या प्रश्नाला कुणाकडे उत्तर असेल तर त्यांनी कागलच्या गैबी चौकातच जाहीर करावं.